संसार उघड्यावर आला. मी स्वतः गेलो, माझ्या संस्थेची मदत दिली, लोकांचा संसार थोड्याफार प्रमाणात उभा केला. अशी अनेक उदाहरणं. कोरोना काळामध्ये तुम्ही सगळ्यांना पाहिलं, मी पायाला भिंगरी लावून फिरत होतो पाच त्या दोन वर्षभरात. काय परिस्थिती होती कोरोना काळामध्ये, ज्यांच्या हातावर पोट होतं ते लोक उपाशी मरत होते. मी बाहेर पडलो, नुसतं बाहेर पडलो नाही तर स्वखर्चानं आणि माझ्या पतसंस्थेच्या माध्यमातून जवळजवळ पंचवीस तीस ट्रक धान्य माझ्या ह्या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या गोरगरीब जनतेला मोफत वाटले. अपेक्षा होती की आपण खासदार निवडून दिलेला आहे, कोरोना काळामध्ये खासदार आपल्याला आधार देईल, आपल्याला धीर देईल, आपल्याला औषध देतील, आपल्याला इंजेक्शन देतील, आपल्याला हॉस्पिटलमध्ये बेड उपलब्ध करून देतील. पण खासदारांना ते जमलं नाही. पण मी काय लोकांना वाऱ्यावर सोडू शकत नाही. माझ्याकडे जरी खासदारकी नसली तरी मी रात्रंदिवस लोकांच्या मदतीसाठी मग कधी हे हॉस्पिटल, कधी ते हॉस्पिटल, कधी बेड, कधी इंजेक्शन, कधी रेमडेसिवीर, कधी गोळ्या, अशा प्रकारचं काम आपण करत राहिलो. आणि हे सगळं करत असताना आम्ही कधी राजकारण केलं नाही, कसली मनाची अपेक्षा ठेवली नाही. कारण मला माहिती होतं की ह्या लोकांनी, ह्या जनतेनं, ह्या मायबाप जनतेनं मला पंधरा वर्षे प्रेम दिलं, पंधरा वर्षे मला निवडून दिलं. अहो, ह्या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा खासदार निवडून येणं एवढी सोपी गोष्ट नव्हती. अगदी शिवसेनेचा जिल्हा परिषद सदस्य निवडून यायचा म्हटलं तरी किती मारामारी होती आपल्याला माहिती आहे. फक्त तुमच्या गोरगरिबांच्या प्रेमापोटी मी पाच नाही, दहा नाही, पंधरा वर्ष खासदार म्हणून निवडून आलो, शिवसेनेचा खासदार. माझे सगळे शिवसैनिक फाटके होते, वडापावावर दिवस काढायचा, बूथवर वाटायला पैसे नसायचे सुरुवातीच्या काळामध्ये. पण लोकांना कुठेतरी अपेक्षा होती की आपले दादा निवडून येतील, आपले दादा निवडून येतील. फार अगदी खेड तालुक्यापासून काळूबाईचं कुठलं देऊळ, वाईचं तिथलं मांढरा देव तिथपर्यंत मतदारसंघ आहे. सगळ्या भागातले शिवसैनिक अगदी वेडानं तयार झाले, उठले आणि पेटून उठले आणि सगळ्यांनी ठरवलं की आपला दादाला निवडून द्यायचं. त्यावेळेला खेड लोकसभा होता, आपला जिल्हा तालुका होता. पाच वर्ष बरोबर मेहनत केली, दुसऱ्यांदा निवडून आलो. त्यावेळेला खूप इतक्या मोठ्या मताधिक्यानं आलो, एक लाख अठ्याहत्तर हजार मतं. तिसऱ्यांदा निवडून आलो, तीन लाख तीन हजार मतं.
या पंधरा वर्षामध्ये मला आठवतंय या गावामध्ये एक प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे एक दोन काम आपण केली. junnar तालुक्यामध्ये जवळजवळ प्रत्येक आदिवासी भागातल्या मोठ्या मोठ्या गावांमध्ये सगळे मोठे मोठे रस्ते आपण केले. हा कोटवाडी आणि बाकीचं पण एक गाव आहे कवटेवाडी, या दोन्ही ठिकाणी आपण ते काम केलं. मला आठवतं दोन हजार अकरा बाराच्या दरम्यान प्रधानमंत्री ग्राम सडक योजना ही बंद झाली. महाराष्ट्रासाठी म्हणाले आता आमचे फंड संपलेत, आता मिळणार नाही. मी जाऊन बसलो तिथं पीएमजीएसवायच्या ऑफिसमध्ये दिल्लीला आणि त्यांना सांगितलं ठीक आहे, बाकी काही असो, माझ्या मतदारसंघामध्ये आदिवासी भाग आहे junnar, आंबेगाव, खेड या तिन्ही तालुक्यामध्ये, त्या भागातले रस्ते, त्या भागातल्या लोकांचं जीवन अतिशय कठीण आहे, तिथं मला रस्ते पाहिजे. ते म्हणाले शक्य नाही. मग मी कायद्याचं पुस्तक काढलं आणि त्यावेळेला पेसा अंतर्गत जी गावं येतात शेड्यूल पाच मध्ये, भारताच्या राज्यघटनेनं शेड्यूल पाच हा कायदा आपल्या आदिवासी बांधवांसाठी त्या त्याच्यामध्ये आरक्षित केला होता. तर शेड्यूल पाचचा कायद्याचा आधार घेऊन मी जवळजवळ junnar, आंबेगाव, खेड या तिन्ही तालुक्यासाठी नाही म्हटलं तरी साठ सत्तर कोटी रुपयाचे प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे रस्ते मंजूर करून घेतले. अनेक कामं केली, गावागावामध्ये पोहोचलो. अशी एकही वाडी वस्ती सोडली नाही की जिथं मी खासदार म्हणून लोकांपर्यंत पोहोचलो नाही. मला सांगा, ह्यापूर्वी माझ्या पूर्वीचे किती खासदार आपल्याकडे गावोगावी आले, किती खासदारांचा निधी आपल्याकडे आतापर्यंत येत राहिला? खासदारांचा निधी काय असतो ते मी गावोगावी जाऊन खासदारांचा निधी तिथं वाटला आणि लोकांपर्यंत पोहोचलो. खासदार कसा हे दिसायला लागला, म्हणून तीन वेळा निवडून आलो. दुर्दैवानं चौथ्या वेळेला काही असो, लोकांना कुठेतरी भुरळ पडली, एका मालिकेची भुरळ पडली, कुणीतरी एक नाटककाराला, एक कलाकाराला, लोकांना तो कलाकार खरोखरचा संभाजी महाराज वाटायला लागला. आमच्या महिला भगिनींना भुरळ पडली की महाराजच करे. असो ठीक आहे, होत राहतं राजकारणात, या गोष्टी चालत राहतात. पण त्यानं काय होतं, पाच वर्षामध्ये आम्हाला काय मिळालं? ज्यांना आपण निवडून दिलं, ज्यांना आपण मोठं केलं, ज्यांना आपण अपेक्षा व्यक्त केली की अमुक माणसाला आपण खासदार म्हणून निवडून दिले, तो आपल्यासाठी काहीतरी करेल. दुर्दैवानं तसं झालं नाही. मला वाटत नाही विकास आपल्या गावात किती आला निधी?
एक रुपया नाही अजून, रुपया नाही.
रुपये नाही आला. अरे ते संसदरत्न पुरस्कार मिळाले त्यांना आणि आपल्याकडे गावागावी निधीच नाहीये. खासदार साहेब तर म्हणायचे नागरिक शास्त्रामध्ये खासदारांनी गल्लोगल्ली गावोगावी फिरायचं नसतं, दिल्लीमध्ये थांबायचं असतं म्हणे.
आणि मग अशा खासदारांचा आम्हाला उपयोग काय, अशा आमदारांचा उपयोग काय? या माणसाला आपण बघितलं, बावीसशे साडे बावीसशे कोटी रुपयाची विकास कामं केली हयातीमध्ये. अख्ख्या junnar तालुकाच नव्हे तर या माझ्या उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक कामं, सर्वाधिक रस्ते या शरददादांनी केली. दुर्दैवाने त्यांना पण पराभवाला सामोरं जावं लागलं. काय ते रस्ते तुम्ही बघितले, त्यांनी आणि मी जे रस्ते केले या junnar तालुक्यामध्ये ते रस्ते ह्या पूर्वी कधी झाले नाही आणि ह्या पुढे कधी होणार नाही याची मी आपल्याला खात्री.